Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ. नँशनल इंटीग्रेटेड मेडिकल असोसिएशन सोलापूर शहर शाखेचे अध्यक्ष माननीय डॉक्टर रविराज गायकवाड सर, सचिव डॉक्टर सचिन बोंगरगे सर, खजिनदार डॉक्टर नागनाथ जिडिमनी सर व निमा महिला डॉक्टर विभाग अध्यक्ष डॉक्टर सारिका होमकर मॅडम, सचिव डॉक्टर अपर्णा इंगळे मॅडम, खजिनदार डॉक्टर वैशाली अगवणे मॅडम, निमा शिष्टमंडळने आज मनपाचे वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी, संघटनेचे सचिव तथा निमाचे आजीव सदस्य डॉक्टर YH Pallolu sir 3 February 2014पासून आरोग्य विभागमध्ये वैद्यकीय अधिकारी पदी सेवेत कार्य करत असताना डॉक्टर पल्लोलू यांचे करोना पहिल्या लाटेत मुद्रा सनसिटी नागरिक आरोग्य केंद्रात मुख्य वैद्यकीय अधिकारी पदी नियुक्ती होऊन कार्य करत असताना त्या काळी वालचंद कॉलेज क्वारंटाईन सेंटरमधील झालेल्या प्रकरणी काही संबंध येत नसतानाही वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लोलू YH यांच्यावर या प्रकरणी पूर्वसूचना न देता दुसऱ्यांदा अन्यायकारक सेवा समाप्तीचे मनपा प्रशासनचे निर्णय त्वरित रद्द, बातल व शिथिल होऊन प्रमुख वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लोलू YH यांना त्वरित सेवेत घेण्यासाठी निवेदन मनपाचे आयुक्त माननीय पी.शिवशंकर सर यांनी दिले आहे. निवेदन दिल्यानंतर निमा सोलापूर शाखेचे शिष्टमंडळाने अध्यक्ष डॉक्टर रवी गायकवाड सर व महिला फोरम अध्यक्ष डॉक्टर सारिका होमकर यांच्या अध्यक्षतेखाली मनापाचे सहाय्यक आरोग्य अधिकारी तथा सोलापूर शहर मनपाचे सुधीरात राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण संस्थेच्या मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मंजिरी कुलकर्णी यांच्याशी चर्चा करून प्रमुख वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लोलू यांना लवकरात लवकर आरोग्य विभागमध्ये सेवेत रुजू करण्यात माननीय आयुक्त साहेब यांच्याकडे शिफारस करण्यात यावेत, असे निमा सोलापूर शाखेच्या वतीने मागणी करण्यात आले आहे. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.